खेडच्या पाईट आंबेठाण गटात चुरस वाढली. निशा गोरे, रत्नमाला गाळव, राजश्री जैद यापैकी कोण राहणार बुट्टे पाटील यांच्या विरोधात स्पर्धक? खेड तालुक्यातील पाईट आंबेठाण या जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक झाले आहेत. अनेक दिग्गज निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेत. अनेक नवनवीन नावांची समीकरणं बदलत चालली आहेत. त्यामध्ये माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे यांचे बंधू उद्योजक राहुल गोरे यांच्या पत्नी निशा गोरे, जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य व खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती कैलास गाळव यांच्या पत्नी पंचायत समिती व बाजार समितीच्या माजी सदस्य रत्नमाला गाळव, बाजार समितीचे संचालक अनुराग जैद यांच्या मातोश्री राजश्री जैद याही निवडणूक लढवण्यासाठी मैदानात येण्याची चिन्ह आहेत. अनेकांच्या उमेदवारीनं या गटातील निवडणूक अटीतटीची होण्याची शक्यता वर्तवली जाते. यापूर्वीच पाईट पिंपरी बुद्रुक आणि आता नव्यानं अस्तित्वात आलेला पाईट आंबेठाण या जिल्हा परिषद गटाचे प्रस्थापित नेते शरद बुट्टे पाटील आहेत. सलग वीस वर्षे बुट्टे पाटील यांनी या गटाचं नेतृत्व केलं आहे. झालेल्या आरक्षणात हा गट सर्वसाधारण महिला राखीव झालाय. या गटातून शरद बुट्टे पाटील यांच्या पत्नी सुनीता बुट्टे पाटील निवडणूक लढवणार आहेत. बुट्टे पाटील यांचे तगडे आव्हान पाहता त्यांना या निवडणुकीत नामोहरण करण्याचा प्रयत्न सुरू असून त्यासाठी अनेक दिग्गज उमेदवारांनी निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे यांचे शेतकरी वर्गाशी अत्यंत निकटचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तसेच आमदार पदाच्या काळात गोरे यांनी या गटात काही कामं केलेली आहेत. तसेच जुने निष्ठावंत शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून राहुल गोरे यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या पत्नी निशा गोरे यांना या गटातून उमेदवारी मिळाल्यास बुटे पाटील यांना निवडणूक सोपी राहणार नाही. माजी उपसभापती कैलास गाळव यांच्या पत्नी रत्नमाला गाळव याच गटातून पंचायत समितीला निवडून गेल्या होत्या, तर बाजार समितीच्या सदस्य देखील झालेल्या आहेत. कामाचा त्यांचा दांडगा अनुभव आहे. या गटात गाळव यांचे नाते गोते मोठे आहे. तसेच कायम बुट्टे पाटलांच्या विरोधात त्यांनी अनेक निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यामुळे खरं पाहिलं तर बुट्टे पाटील यांचं खरा विरोधक गाळव हेच आहेत. बुट्टे पाटलांच्या विरोधात गाळव यांनी कायम संघर्ष केला, पण त्यांना यश आलं नाही. गाळव हे सुद्धा शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत. त्यांनी निवडणूक देखील सेनेच्या तिकिटावर लढवली होती, परंतु यावेळीची निवडणूक थोडी वेगळी होणार आहे. मागच्यासारखं वातावरण सध्या राहिलेलं नाही. त्यामुळे गाळव हेच बुटे पाटील यांना जबरदस्त टक्कर देऊ शकतात हेही तितकंच सत्य आहे. बाजार समितीचे संचालक व आमदार बापाजी काळे यांचे भाचे अनुराग जैद यांच्या मातोश्री राजश्री जैद या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची दाट शक्यता असून त्यांनी निवडणुकीच्या दृष्टीनं अनेक गावातील कार्यकर्त्यांशी संपर्क करून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली. खड्डे पडलेल्या रस्त्यांवर स्वखर्चानं मुरूम टाकून रस्त्याची डागडुजी अशी कामही सुरू केली. जैद हे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, त्यामुळे जैद यांच्या उमेदवारीनं होणारी निवडणूक ही जोराची होण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणूक जाहीर होण्याच्या सुरुवातीच्या काळात माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी पत्नी कल्पना देशमुख यांच्यासाठी चाचपणी सुरू केली होती. त्यानंतर मात्र त्यांच्याकडून कसलीच हालचाल दिसत नाही.
बाजार समितीचे माजी सभापती कैलास लिंभोरे यांच्या पत्नी माजी सरपंच प्राची लिंभोरे यांचा देखील निवडणूक लढवण्याचा आवाज आला होता, परंतु अद्याप तरी त्यांच्या हालचाली दिसत नाहीत. तसेच वारकरी संप्रदायातील भूषण प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण सुप्रिया साठे ठाकूर यांना मानणारा वर्ग या गटात मोठ्या प्रमाणात असल्यानं या देखील ऐनवेळी उमेदवार होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पाईट आंबेठाण या गटातील निवडणुकीचे सध्याचं वातावरण पाहता एकंदरीत निशा गोरे, रत्नमाला गाळव व राजश्री जैद हे तीन उमेदवार सध्या तरी निवडणूक लढवण्यासाठी रिंगणात येण्यासाठी मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू केल्याचं दिसतंय. माजी आमदार स्वर्गीय सुरेश गोरे यांचे पाईट आंबेठाण या गटातील गावांमध्ये व्यवसायाच्या दृष्टीनं शेतकऱ्यांशी चांगले मैत्रीपूर्ण संबंध आहेत. राहुल गोरे यांचा चांगला मित्रपरिवार या गटात पसरलेला आहे. शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ता म्हणून राहुल गोरे यांच्याकडे पाहिलं जात आहे. राहुल गोरे यांच्या पत्नीच्या उमेदवारीनं बुट्टे पाटील यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते.
चवीचा शोध इथेच संपतो. अस्सल गावरान तुपातील चिकन मटन थाळी करमारे लंच होमला नक्की भेट द्या. पत्ता पाबळ रोड, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर करमारे बंधू.